अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघाच गुरुवार. खरं तर गुरुवार म्हटलं की सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. आज सकाळपासनं प्रत्येकाने आपल्या गुरूंची काही ना काही सेवा ही नक्कीच केली असेल. बघा, गुरुवारचा दिवस हा गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरूंची अखंड स्वरूपाने आपल्यावरती कृपा प्राप्त करून घेण्यासाठी बघा गुरुवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. ज्यांच्या इच्छा काही केल्या पूर्ण होत नसतील, कामात यश मिळत नसेल, गुरुग्रह कमकुवत झालेला असेल, गुरूंची कृपा तुमच्यावरती नाहीये असं तुम्हाला वाटत असेल, तर बघा गुरुवारच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी फक्त हा एक उपाय करा. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, या एका उपायाने तुमच्या असंख्य अडचणी सुटतील, कमकुवत असणारा गुरुग्रह मजबूत होईल. इच्छित आडलेल्या ज्या काही तुमच्या इच्छा असतील तर त्या इच्छा आवर्जून पूर्ण होतील. मी तुम्हाला नेहमीच सांगत असते, बाकी सगळे ग्रह कमकुवत असतील चालतील, पण जर तुमचा गुरुग्रह कमकुवत झाला तर आयुष्यातील संकटे थांबत नाहीत, अडथळे दूर होत नाहीत. तुमचे बाकीचे जे ग्रह आहेत ते मजबूत असतील आणि गुरुग्रह जर कमकुवत असेल तर कितीही मोठं संकट आलं तुम्ही ते टाळू शकत नाही. पण बाकीचे सगळे ग्रह कमकुवत झाले आणि जर गुरु मजबूत असेल तर त्या संकटातून तुम्हाला तुमचा गुरु कसा तारून नेईल तेही तुम्हाला कळणार नाही. त्यासाठी आपलं गुरुबळ मजबूत असणं खूप महत्त्वाचं असतं. सगळ्यात आधी तुम्हाला एक 2-3 छोटे छोटे उपाय मी सांगते ज्याने तुमचं गुरुबळ मजबूत होईल. गुरुवारच्या दिवशी जेवढी शक्य तेवढी गुरूंची उपासना करा. खूप उपासना नाही जमली, बसता उठता गुरूंचा जप करा. आता आपल्यापैकी सगळ्यांचेच मला वाटते गुरु स्वामी आहेत, तर आपण श्री स्वामी समर्थ माळ घेऊन असेल, चालता बोलता असेल, गुरुवारच्या दिवशी फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जेवढा जास्त जप केला तेवढं तुमचं गुरुबळ मजबूत होऊन जाईल. तसंच जेव्हा सकाळ संध्याकाळ तुम्ही एक टायमाला दोन टायमाला जे स्नान करता त्यामध्ये थोडी चिमूटभर हळद घाला, कारण हळद ही गुरुग्रहाशी निगडीत असते आणि गुरुवारच्या दिवशी हळदीने स्नान केलं तर गुरुग्रह मजबूत होतो. स्वच्छ पवित्र स्नान झाल्यानंतर पिवळ्या रंगाचे शक्यतो वस्त्र परिधान करा, कारण पिवळा रंग देखील गुरुचा कारक मानला जातो आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने गुरुबळ मजबूत होतं. त्यानंतर <clears throat> जेव्हा आपण स्नान करू, स्वच्छ वस्त्र परिधान करू, देवघराच्या समोर बसू, देवांना म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज असेल किंवा बाकी ज्या काही मूर्ती असतील तर तिथे पिवळ्या रंगाची शक्यतो फुले अर्पण करा. फळ जे अर्पण कराल तर ते सुद्धा पिवळं म्हणजे केळी अर्पण करा. आणि तुमच्या देवघरामध्ये कुठेही भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर तिथे थोडीशी हळद अर्पण करा. हळद अर्पण केल्यानंतर त्यातली थोडीशी म्हणजे तिथे मूर्तीवरती हळद अर्पण करून झाल्यानंतर तिथली थोडी हळद उचलायची, कपाळाला आपल्या मानेजवळ आणि उजव्या हाताच्या दंडाला लावायची, शिवाय इथे सुद्धा लावायची थोडीशी हळद. याने सुद्धा तुमचं कमकुवत असणारं जे काही गुरुबळ आहे तर ते मजबूत होतं. आता आजचा खास उपाय, आज 8च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला एक छान कागद घ्यायचा आहे. पिवळा, लाल, हिरवा, नारंगी, सफेद असा कुठला एक छान कागद घ्या, काळा सोडून. त्यावरती हळदीने आपली इच्छा लिहा. एका वाटीत हळद घ्यायची, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, किंचित पाणी घालायचं. एक मोरपंखाची काडी किंवा कुठल्याही झाडाची एखादी काडी घ्या. तुमच्याकडे पेन असेल तुम्ही पेन घेतला तरीही चालेल. तो त्या हळदीमध्ये बुडवा आणि जो कागद घेतलेला आहे त्या कागदावरती आपली इच्छा लिहा. नोकरी हवी असेल तर नोकरी, कर्जमुक्ती हवी असेल तर कर्जमुक्ती, प्रमोशन हवं असेल प्रमोशन, जर तुम्हाला पैसा हवा असेल पैसा म्हणजे धनसंपत्ती, विवाह, जी काही तुमची इच्छा असेल, अपूर्ण असणारी जी काही इच्छा असेल, गाडी बंगला कुठलीही, ती इच्छा फक्त तुम्हाला त्या कागदावरती हळदीने लिहायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 7 अख्खे तांदळाचे दाणे घ्यायचे. एका वाटीमध्ये 7 तांदळाचे अख्खे दाणे घ्यायचे. त्या तांदळावरती सुद्धा थोडी हळद घालायची आणि तांदळात ते हळद घातल्यानंतर ते तांदूळ पूर्ण पिवळे करायचे. आता सगळ्यात पहिला पिवळ्या तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातात घ्यायचा, आपल्या उजव्या हातात घ्यायचा, आपल्या गुरूंचं स्मरण करायचं, श्री स्वामी समर्थ हा एक मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला आपल्या महाराजांचं जे नित्यसेवेमध्ये पुरुषसूक्तम आहे, संस्कृत किंवा प्राकृत दोघांपैकी कुठलंही पुरुषसूक्तम एक 4 ते 5 मिनटं, फार फार 2-3 मिनटं पण लागतात जे नेहमीच म्हणतात त्यांना, तुम्हाला पुरुषसूक्तम म्हणायचं आहे आणि हा तांदळाचा दाणा त्या कागदावर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा हातावर घ्यायचा, श्री स्वामी समर्थ पुरुषसूक्त म्हणायचं, संस्कृत किंवा प्राकृत कुठल्याही तुम्ही म्हणू शकता. पुन्हा हा तांदळाचा दाणा अभिमंत्रित करून कागदावर ठेवायचा आहे. असे घेतलेले 7च्या 7ही तांदळाचे दाणे तुम्हाला अभिमंत्रित करून एक एक करून तुम्हाला त्या समोर ठेवलेल्या कागदावर ठेवायचे आहे. आता 7ही दाणे ठेवून झाल्यानंतर तुम्हाला त्या कागदाची पुडी करायची, छोटीशी छान एक पुडी करायची. तयार केलेली ही जी पुडी आहे ती आपल्या स्वामींच्या समोर आज रात्रभर ठेवून द्यायची.
आज रात्रभर स्वामींच्याच चरणांजवळ ती पुडी ठेवायची, आपली इच्छा लिहिलेली, तांदूळ ठेवलेली, आणि उद्यापासून ही तांदळाची पुडी आपल्यासोबत ठेवायची. पर्स खिशात तुम्ही ठेवू शकता, ट्रॅकमध्ये ठेवू शकता, जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा तुमच्या उशीखाली ठेवू शकता, बाहेर जेव्हा पडाल तेव्हा तुमच्या खिशात ठेवू शकता. कंटिन्यू जोपर्यंत तुमची ती इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत ती सोबत ठेवायची. बघा, तुमची एखादी वर्षात 10 वर्षात पूर्ण होणार असेल, 4 वर्षात पूर्ण होणार असेल, 2 वर्षात किंवा 1 वर्षात पूर्ण होणार असेल, कितीही वर्षात तुमची एखादी इच्छा पूर्ण होणार असेल ती हा उपाय केल्यानंतर एका महिन्याच्या आत आवर्जून पूर्ण होईल. जेव्हा तुम्हाला वाटेल की माझी इच्छा पूर्ण झालेली आहे किंवा 80, 50, 90% आलेली आहे, तुम्हाला असं वाटलं की आता हे तांदूळ मला नको आहेत कारण माझं सगळं काही व्यवस्थित आता झालेलं आहे, त्यावेळेस हे जे तांदूळ आहेत पिवळ्या हळदीमध्ये मिक्स केलेले, हे कुठल्याही दत्त मंदिरात किंवा स्वामींच्या मंदिरात जायचं आणि महाराजांच्या समोर हे तांदूळ सोडून द्यायचे. कागद जो आहे तो कागद तुम्ही टाकू शकता, फेकू शकतात, प्रज्वलित करू शकतात किंवा तुम्ही कुठे ठेवू शकता. फक्त त्यामध्ये घातलेले जे तांदूळ आहेत ते तुम्हाला महाराजांच्या मंदिरामध्ये जायचे आहेत किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन हे तांदूळ तुम्हाला महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या समोर ठेवायचे आहे. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, इच्छाप्राप्तीचा खास उपाय आहे, गुरुबळ मजबूत करणारा हा उपाय आहे, गुरुला प्रसन्न करणारा हा उपाय आहे. साधा सोपा, काहीच खर्चिक नाही, खूप जास्तही काही नाही. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.